सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रॉपर्टी मिसिंग मधील एकूण दोन लाख साठ हजार रुपये किमतीचे सव्वीस मोबाईल फोन तक्रारदार यांना परत. तुळींज पोलीस ठाण्याची कामगिरी. तुळींज पोलीस ठाणे हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात दाट लोकवस्तीचे तसेच गर्दीची ठिकाणे असून दैनंदिन कामकाजाच्या घाईगडबडीमध्ये रेल्वे स्टेशन परिसर तसेच सेंट्रल पार्क, ओसवाल नगरी, आठवडा बाजार येथे लोकांचे मोबाईल फोन गहाळ झाल्याबाबत पोलीस ठाणे तसेच ऑनलाईन तक्रारी प्राप्त होत असतात. माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार तुळींज पोलीस ठाण्यात दखल प्रॉपर्टी मिसिंगमधील गहाळ मोबाईल यांचा तांत्रिक माहितीच्या आधारे शोध घेऊन सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून पोलीस ठाण्यात नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून प्रॉपर्टी मिसिंग मधील विविध कंपन्यांचे एकूण दोन लाख साठ हजार रुपये किमतीचे सव्वीस मोबाईल तक्रारदार यांना माननीय वरिष्ठांच्या हस्ते परत दिले आहेत. सदर बाबत तक्रारदार यांनी त्यांचा गहाळ झालेला मोबाईल फोन परत मिळाल्याने समाधान व्यक्त करून पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक केलेले आहे. सदरची कामगिरी श्री पौर्णिमा चौगुले श्रिंगी, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ दोन, वसई, श्री विनायक नरळे, सहाय्यक पोलीस आयुक्त, तुळींज विभाग, तुळींज पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शैलेंद्र नागरकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री एम डी म्हात्रे, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब बांदल, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवानंद सुतनासे, पोलीस हवालदार शून्य सहा शून्य सात एक आनंद मोरे, पोलीस हवालदार शून्य सात शून्य नऊ आठ उमेश वरठा, पोलीस हवालदार एक दोन शून्य तीन एक आशपाक जमादार, पोलीस हवालदार एक दोन शून्य सहा दोन पांडुरंग केंद्रे, पोलीस शिपाई एक तीन शून्य पाच दोन छपरीबन, पोलीस शिपाई एक चार एक पाच चार राहुल कदम, तसेच पोलीस उपायुक्त कार्यालय परिमंडळ दोन नेमणुकीतील पोलीस हवालदार शून्य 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 चार बागुल, पोलीस शिपाई एक चार एक सात दोन अमोल बर्डे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.